आज मार्गशीर्ष महिन्याचा पहिला गुरुवार आणि माझा ब्लॉग आहे rediमधल्या गणपती मंदिराचा. मस्त सकाळचा प्रवास होता. वाटेमध्ये शेती, हिरवीगार झाडांचा निसर्ग, गाई म्हशी सगळं दिसत होतं. सदाशिव कांबळी नावाच्या एका गणेश भक्ताला खाणी भागात श्री गणेशाची मूर्ती असल्याचा दृष्टांत झाला. पण हे खरंच झालं. खोदकाम केल्यावर मूर्ती सापडली व समुद्र किनारपट्टीला लागून सुंदर असलेलं हे गणपतीचे मंदिर बांधण्यात आलं अशी माहिती आम्हाला भेटली. जवळपास सहा फूट उंची असलेला व दोन हातांची ही भव्य मूर्ती पाहायला लांबून लांबून खूप लोक येत होते. सुरुवातीला दर्शन झालं हे नंदी बैलाचं. या मंदिरापासून सात किलोमीटर शिरोडा तर सव्वीस किलोमीटर sawantwadi railwaystation आहे. लाडक्या बाप्पाची सुंदर मूर्ती दिसली, ते बघून मन तृप्त झालं. भली मोठी बाप्पाची मूर्ती बघून थोडा वेळ तिथेच बसून राहावंसं वाटलं. छान दर्शन केलं आणि मग महाप्रसादाचे लाडू घेतले. वीस रुपयाला एक लाडू, खूप टेस्टी आणि सुंदर. मंदिराच्या आतमध्ये जय गणेश स्टोअर आहे, तिथे आपण देवाची मूर्ती, दोरा, गंध विकत घेऊ शकतो. देवाचा दोरा घेतला आणि मग थोडा वेळ मंदिरामध्ये शांत बसलो. बघतो तर काय पाठीमागे नंदी बैलाने आतमध्ये प्रवेश केला होता. दर्शन घेऊन झाल्यावर मंदिराच्या बाजूलाच खनिजांनी भरलेला लाल माती असलेला वर तसेच मोठी मोठी नारळाची झाडं असलेला समुद्र पाहायला आम्ही गेलो. पायऱ्या उतरत उतरत आम्ही निघालो समुद्राकडे. वाटेत एक दुकान भेटलं, तिथं थोडंसं मस्त थंडगार लिंबू सरबत पिलं आणि मग समुद्राचा पूर्ण फेरफटका मारला. लाल माती, ती तिकडे उंच असलेले नारळाची झाडं आणि हे बोटी असलेला समुद्र. हो, माझं मामाचं गाव redi असल्यामुळे लहानपणी मामा जेव्हा मासे पकडायला जायचा तेव्हा मी कधीतरी हळूच त्याच्या पाठून यायचे. मी सुद्धा या बोटीतून एक दोनदा मासे पकडायला सकाळी सकाळी गेलेली आहे. हे मला सगळे दिवस माझे आठवले. समुद्रावर फेरफटका मारता मारता सगळं निरीक्षण केलं. शांतता खूप छान होती. आणि मग मी आणि माझा मुलगा गेलो ते झाडावर चढायला. लहानपणी सगळं जे मी करून घेतलं ते आता मी त्याला शिकवत होते. बघा किती मस्त मज्जा केली. तुम्ही इकडे आलात तर rediला गणपती बाप्पाच्या दर्शनाला नक्कीच या. त्याचबरोबर वाटेमध्ये आपल्याला माऊलीचं मंदिर पण भेटतं, तिथं पण तुम्ही नक्की जावा.
दर्शन घेऊन झाल्यावर आम्हाला वाटेत भेटली सातिंग्याची झाडे. हो, कोकणामध्ये दिवाळीला याचा कडूरस पिला जातो. Like and subscribe.